आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
खासदार अशोक चव्हाण यांच्या उपस्थितीत विनोदभाऊ बोराडे यांचा भाजप पक्षप्रवेश. सेलू नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष विनोदभाऊ बोराडे यांनी त्यांच्या गटातील माजी नगरसेवकासह आज दिनांक पंचवीस ऑक्टोबर शनिवार रोजी महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोक चव्हाण, परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर, माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर, माजी आमदार सुरेश वरपुडकर, भाजप जिल्हाध्यक्ष सुरेश भुमरे, अशोक नाना काकडे, माजी जिल्हाध्यक्ष संतोष मुरकुटे, प्रभाकर वाघीकर, डॉक्टर संजय रोडगे, महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे, विठ्ठल रफदडे मामा यांच्या प्रमुख उपस्थितीत परभणी शहरातील पाथरी रस्त्यावरील राजलक्ष्मी मंगल कार्यालयात आयोजित केलेल्या प्रवेश कार्यक्रमात भाजप प्रवेश पक्ष केला. यावेळी खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष मुकेशभाऊ बोराडे, माजी नगराध्यक्ष विनोदभाऊ बोराडे, साईराज बोराडे, माजी उपनगराध्यक्ष प्रभाकर सुरवसे, माजी नगरसेवक मिलिंद सावंत, माजी नगरसेवक मारुती चव्हाण, माजी नगरसेवक पठाण उरुज अली खान, बालाजी झमकडे, राजेंद्र पवार, माजी नगरसेवक वहीदभाई अन्सारी, माजी नगरसेवक विठ्ठल काळबांडे, माजी नगरसेवक मनीषभाऊ कदम, बबन अप्पा गायकवाड, माजी नगरसेवक गौतम धापसे, माजी नगरसेवक शेख कासिमभाई, शेख शफीक, तन्वीर भैया कुरेशी यांच्यासह आदींनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. जिंतूर बोरी रस्त्यावर करपरा नदी पुलाजवळ कार आणि ट्रॅक्टरचा भीषण अपघात. जिंतूर परभणी महामार्गावरील अपघातांचे सत्र थांबण्याचे नाव घेत नाही. दिनांक चोवीस ऑक्टोबर शुक्रवार रोजी रात्री अकरा वाजता जिंतूर बोरी रस्त्यावरील करपरा नदीच्या पुलाजवळ ट्रॅक्टर आणि इंडिका वाहनाची भीषण धडक झाली. या धडकेत इंडिका वाहनातील तीन प्रवासी जखमी झाले असून सुदैवाने एअरबॅग वेळेवर उघडल्याने जीवितहानी टळली. जिंतूर येथून लग्न समारंभ आटोपून अहमदपूरकडे जाणारी एम एच चोवीस बी एल शहात्तर एकावन्न क्रमांकाची इंडिका कार करपरा नदीच्या पुलाजवळून जात असताना बाजूच्या रस्त्याने आलेल्या ट्रॅक्टरने अचानक मुख्य रस्त्यावर प्रवेश केला. यावेळी दोन्ही वाहनांची जोरदार धडक झाली. या भीषण अपघातात ट्रॅक्टरचे टायर सुटले तर इंडिका कार वाहनाचा समोरील भाग पूर्णपणे चकनाचूर झाला. स्थानिकांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेत जखमींना उपचार हेतू बाहेर काढून रुग्णालयात दाखल केले. शेख अतीक फतेह मोहम्मद वय वर्ष चौवेचाळीस, राहणार अहमदपूर, जिल्हा लातूर. शेख अमान शेख युनुस सव्वीस वर्ष, राहणार उस्मानाबाद, फेरोज पठाण वय अठ्ठेचाळीस वर्ष, राहणार अहमदपूर, जिल्हा लातूर या तिघावर सध्या परभणी शहरातील शासकीय व खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. जिंतूर परभणी महामार्गाचे काम मागील अनेक वर्षापासून सुरू असून अद्याप अपूर्ण आहे. अपूर्ण पूल व अंधारामुळे प्रवाशांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतो. करपरा नदी पुलाजवळ ना चेतावणी फलक ना दिव्यांची व्यवस्था. अशा परिस्थितीत अपघात होणे अपरिहार्य असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. संतप्त ग्रामस्थांनी म्हटले की, कॉन्ट्रॅक्टरच्या निष्काळजी कामामुळे अनेकांनी प्राण गमावले. प्रशासनाने आता तरी जागे व्हावे आणि जबाबदारावर कठोर कारवाई करावी, अशी मागणी जोर धरत आहे. सेलू नगरपालिकेतील दोनशे कर्मचाऱ्यांना दिवाळी आनंदाचे वाटप. सेलू नगरपालिकेतील सर्व कर्मचारी बंधू भगिनींना दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दिवाळीनिमित्त सेलू नगरपालिका सफाई कामगार कार्यालय येथे दिनांक चोवीस ऑक्टोबर शुक्रवार रोजी सकाळी सेलू नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष पवनराजे आडळकर यांच्या हस्ते दीपावलीनिमित्त मिठाई, भेटवस्तूंचे वितरण करण्यात आले. या उपक्रमाद्वारे कामगार बांधवाप्रती आपुलकी, आदर आणि स्नेह व्यक्त करण्यात आले. या प्रसंगी नगरपालिका सफाई कामगार निरीक्षक खंडू चव्हाण खुडे यांच्यासह सेलू नगरपालिकेतील दोनशे सफाई काम कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती. सेलूत अनेक वर्षापासून बंद असलेला जनावरांचा बाजार सभापतींच्या प्रयत्नाने पुन्हा सुरू. सेलू शहरात दर शनिवारी भरणारा जनावरांचा बाजार गेल्या अनेक वर्षापासून बंद झाला होता. मात्र सेलू कृषी उत्पन्न बाजार समितीचे नवनियुक्त सभापती डॉक्टर संजय रोडगे यांच्या प्रयत्नाने आज दिनांक पंचवीस ऑक्टोबर शनिवार रोजीपासून पुन्हा सेलू कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मुख्य कापूस यार्ड पाथरी रोड येथे भरविण्यात आला. बाजार समितीच्या स्थापनेपासून प्रथमच जनावरांचा बाजार समितीच्या यार्डमध्ये भरविण्यात आला असून याआधी हा बाजार सेलू नगरपालिका अंतर्गत आठवडी बाजार परिसरात भरत होता. जनावरांच्या बाजाराचा शुभारंभ सभापती डॉक्टर संजय रोडगे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी बाजार समितीचे संचालक ॲडव्होकेट दत्तराव कदम, केशव सोळंके, भास्कर पडगण, ज्ञानेश्वर राऊत, ॲडव्होकेट कृष्णा शेरे, प्रभारी सचिव दीपक शिंगणे उपस्थित होते. आजच्या बाजारात सतरा जनावरांचे व्यवहार पार पडले. प्रमुख व्यापाऱ्यांमध्ये हाजी शरीफभाई कुरेशी, रजा कुरेशी, शकील कुरेशी, शेख युनुस, शेख चांद, दिगंबर आवस्कर, रामेश्वर घुले यांचा समावेश होता. कार्यक्रमात सभापती डॉक्टर संजय रोडगे यांनी शेतकरी व व्यापाऱ्यांशी संवाद साधत जनावरांच्या बाजारासाठी आवश्यक सर्व सुविधा उपलब्ध करून देण्याचे आश्वासन दिले.
पेडगाव शिवारात जुगाऱ्यावर टाकलेल्या धाडीत एक लाख वीस हजारांचा मुद्देमाल जप्त. परभणी तालुक्यातील पेडगाव शेत शिवारात सुरू असलेल्या तिरट जुगारावर उपविभागीय पोलीस अधिकारी परभणी ग्रामीण यांच्या पथकाने चोवीस ऑक्टोबर रोजी दुपारी पाच वाजेच्या सुमारास छापा टाकला. या कारवाईत रोख रक्कम, मोबाईल व जुगाराचे साहित्य मिळून एक लाख एकोणीस हजार एकशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी परभणी ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस अंमलदार राजकुमार सुरनर यांनी फिर्याद दिली की पोलिसांचे पथक अवैध धंद्याची माहिती काढत गस्त घालत होते. या पथकाला पेडगाव शिवारात काही इसम तिरट नावाचा जुगार खेळत बसले असल्याची माहिती मिळाली. यावरून छापा टाकत पोलिसांनी मुद्देमाल जप्त केला आहे. सदर प्रकरणी कैलास खुणे, सुमित जोगदंड, श्रीकांत बोबडे, मुकरम पठाण, संभाजी कुरुडे, निखिल गायकवाड, फयाज बेग यांच्याविरुद्ध ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक गडदे करत आहे. रामप्रसाद बोर्डीकर यांच्या वाढदिवसानिमित्त रवडगाव येथे सर्व रोग निदान शिबिर. सेलू जिंतूर विधानसभेचे माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक बांधिलकी जपत श्रीराम प्रतिष्ठान व रवडगाव ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमानाने सर्व रोग निदान शिबिराचे आयोजन रवडगाव येथे करण्यात आले. या उप उपक्रमामुळे गावकऱ्यांना मोफत आरोग्य तपासणी, औषधोपचार व आरोग्य जनजागृतीचा लाभ मिळाला. शिबिराचे उद्घाटन ग्रामपंचायत सभागृहात संपन्न झाले. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित मान्यवरांनी माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत त्यांच्या सामाजिक कार्याची प्रशंसा केली. शिबिरात हृदयविकार, मधुमेह, रक्तदाब, दंत, नेत्र, त्वचा, स्त्रीरोग, बालरोग इत्यादी विविध विभागातील तज्ज्ञ डॉक्टरांनी रुग्णांची तपासणी केली. गावातील नागरिकांनी शिबिराचा लाभ घेतला. यावेळी ज्योती मोगल, संध्या चिटणीस, रुपाली ठाकूर, मोनिका देशमुख उपस्थित होत्या. शिबिरात स्त्रीरोग तज्ज्ञ अपूर्वा रोडगे, तालुका आरोग्य अधिकारी चौधरी, अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर गणेश पारवे, नेत्ररोग तज्ज्ञ doctor Sunil Sontakke, doctor Vikram Pawar, doctor Prakash Chavan, radiologist doctor Aditya Rodge यांनी आपली सेवा दिली.